मित्रांनो निघालो बघा राधा ताईला सोडायला. ए चल चला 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 सोन्या चल, ए चला येता ना करा काय
किती रिक्वेस्ट केली तर वर तवर पाय हलला नाही.
काय करायचं बिचारी माझ्या मागणं हालनच बघा, सकाळ धरणं माझ्या मागं लागली या.
चला लेकरं आहे ते काळजी लागली. घरी कोण नाही, दुसरा एखादा म्हातारा माणूस असते तर मग म्हणलं असतं जाऊ दे अजून चार दिवस राहते.
काय चार दिवस राहते आणि पाच दिवस राहते.
निलेश दादाला माणसं आलेली आवडते ती, पण जायला लागली की हे का ना असं लगे पाय रवून बसायचं इमोशनल होऊन.
इमोशनल
<laughs> आता काय करायचं उशीरच्या सोना तर इकडे बॅग घेऊन
थांबावंच लागतंय ना. तर तुम्ही पण आता उठल्यात परत आणि थोड्या वेळ पाच मिनिटं मी जर बसल्या तर तुम्ही बाहेर बसता.
अगदी दुसरी सोना कुठे गेली.
ए सोना चल बाया, कुठं तर आता गाडी निघायला लागली अजून तू.
चला बायाला उठलोय आता, तुम्ही लय आग्रह केला, जावा दमान जावा, सोडतो तुम्हाला दिघंचीत आता, तिथनं जावा एसटी ना.
पुढे आहेत. बरं बरं हा.
काय पिंटे काय नाव आहे तुझं? हा ईश्वरी.
अरे गोल्या
ही बघा माळाला हाका, ही
दोन चार दिवस सर्दी होती मला पहिले.
ही राधा राधा आमच्यासारखी माळाला शिपते बरं का.
लावून घ्या, चल की बाया परत त्याला आपल्याला गाडी
मिरच्या वगैरे.
चला चल राहू दे, पाणी पिऊन कोण मोठं झालं या.
घोड्यावर बसवलंय.
पूर्ण पेपर मला डोक्यात आलं.
मूड बदलायचा
राहू दे पाणी,
येतो सोडून यास मी, ह्यासनी सोडून येतो पटणारे.
जा तू. पुढे जायला गाडी नाही आम्हाला. टेंभुर्णीतनं गाड्या मस्त वाटतं हाय हाय हाय, पण गाड्या नाही त्या भावानं थांबत नाही, त्या डायरेक्ट जीवरला नेते त्या मग.
तिचा नाश्ता जीव खालवर खालवर व्हायला लागला या.
हा ती लेकरांसाठी गाड्या नाही, पावसाचं वातावरण आहे.
जेवढचं तिकीट काढतो तिथं सोडा पण सोडते.
नाही सोडत लय ती कंडक्टर ही ती एवढी शायनिंग करतात. मला वाटतं त्या अं, नवरा माझा नवसाचा त्यामधला ती कंडक्टर नाव आहे काय त्याचं नाव, कोण ग? अशोक सराफ. अशोक सराफ ती तर कडक कमी शायनिंग करतात, त्याच्यापेक्षा दुप्पट शायनिंग.
चला की चला,
राहू दे बाय, घरी गेला तोंड धुवून.
राव तोंड पुसतात घरी गेले ना.
चला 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 चला, काय गडबड करा.
सगळ्यांनी बॅगात भरून सकाळ धरणं बसलेली बरं, रील्स बिल्स काढत बसलेली.
या गाडीला कसं खोलायचं?
हिच्या रील्स काढून झाल्या का आता हिला चला चला लागले जास्त.
रील्स तिथे थांबल्यामुळे रील्स काढली आणि गाडी उघडायची कशी?
आता ड्रायव्हिंग करतात काय?
नाही नाही, इकडलं बसायचं.
शिजून निघशील लगेच, गार होती गाडी थांब.
चला की बाया. ए सोना राहू दे बाया, गाडीत घाल पॅन्ट, एसटीत घाल पॅन्ट त्या पोराला.
आले की आले.
काय करायची पोरांच्या आयाची अशी गडबड असते बघा.
ती बी आवरून तास झालं बसली होती, ते पोरानं परत राडा घातला.
त्याला आता दुसरे कपडे घालते. एसटीत बसलं.
आम्हाला अजून जतला जायचं आहे. पांडुदादाला नग म्हणलं तर काय ऐकणार पांडुदादा.
एकदा येऊ का पुढे?
सागर आजारी आहे इकडं, सागर ब- खरं बसलेलंच येतो भारी आहे ना.
मग काय, एखादं इंजेक्शन टोचवा तिथं झोपवा मला, तुम्ही या जाऊन.
हा पांडुदादाला म्हणा राहू दे म्हणा आजचे दिवस कटाळा झोपूया आपलं निवांत.
नाही.
ए अरे वर का गे का ये चला म्हणते ती घरात शेती कसं न्यायचं तुम्हाला सांगा.
लगेच गाडीत
सागर आपली बुलेट तेवढी सावलेली ढकल इकडे पुढं. हा उन्हातच झाली या इथं ढकल या इकडे पुढं.
मध्ये
शेड मध्ये अजून नाही लगे लावून चालत घ्या तिकडे ते कोबा केला तिथं कोब्यावर लावत होतं ढकल कोब्यावर काल उन्हातच आहे तशीच. गार करतो जरा, गाडी गरम झाली असेल आता.
गाडीला शेड एक पाहिजे इथे जाता येते.
शेड आहे की भरती आता ते स्वयंपाक करायला घेतल्यामुळं सगळा राडा झाला. येतो सोडून, येतो घ्या ना सोडून दिगंचेत
बॅटरीचा काय प्रॉब्लेम झाला? बॅटरी उतरते काय?
दहा किलोमीटर दहा किलोमीटर सगळ्यांना सोडायचं दिगंचित, मग जाती जकड तकडं.
बारामतीला एखाद्या कार्यक्रमाला आता बर्थडे आहे चार तारखेला. मोठा करायचा आहे. काय मोठा नाही करायचा, आपल्या घरच्या घरीच करायचा आहे.
पांडुदाचा बड्डे आहे बघा मोठा,
मोठा नाही, छोटाच आहे. चार तारखेला मला मिस कॉल द्या तुमचा नंबर.
नंबर घ्यायचा आला एकामेकाचा.
थांबा, नंबर सिक्रेट आहे.
<laughs> अगं बाया वर का गे काय त्याच्या आईला ते म्हणती ती दहा गडी खपते तर बरी एक बाय खपत नाही अशी झाली या. उरकतच नाही ती, चला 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 म्हणती ती बसती ती.
चला आपण तिकडल्या तिकडे जायचं का? चला की जाऊ तिकडल्या तिकडच. मग कशाला हेल्प तुम्ही?
आ
ये ये जा. काय आपली गाडीत मोकळीच आहे गाडी आपली, आपल्या गाडीत बसते कोण येतं पूनम यायचे तर कशाला ये ये जा जा डबल हेल्प करताय तसंच जाऊ.
होय अहो ती पूजाला नाही नेलं मी, पूजा रुसल बिसल.
होय मग न्यावं लागतंय का?
हा
नाही होय.
न्यायला हा रुस बिसल पुन्हा.
कशाला घेता हो? कशाला घेता? काय त्यांना तेवढंच येतं रुसायचं फक्त.
हा
सारखं सारखं रुसायलाच, त्याशिवाय त्यांना काय येतं?
बारामतीला जाण्यासाठी म्हणताय का ते?
कधी रुसायचं आणि भांडायचं.
होय होय का पूनम इकडे पूजाला नाही नेलं आणि रस बिसल की.
हा? मला विचारायचं नाही तसलं काय.
हे असं आहे आमच्या घरातलं हे करावं लागतंय.
अवघड आहे तुमच्या घरातलं कंडिशन समजून घ्यायचं म्हणजे माझं डोकं खराब व्हायचं. तीन वेळा आलं पण तीन वेळा तुमचं भांडण.
आनंद आनंदात गेले दिवस आपल्याला जा वाटतं असंच. ह्यांना सोडून जाऊ मग तिकडे तिकडं.
बोट बोट तिथं ड्रायव्हर पाशी नसतं, इकडून जायचं
या बर्थडेला दादा
होय ह्यांना सोडून
तिकडून.
होय का ह्यांना सोडून
एक जण मोहरा बसा की.
ती बसतात ना, ती बसते ती.
या इकडं
पांढरा तर म्हणतात मग माझ्या गाडीत बस असं दिघंची जाऊ म्हणते बस म्हणते तुझा गा
तिकडल्या तिकडून जाऊ आपण कशाला गाडी घ्या.
मग त्यांना जाऊ द्या, आपण आवरून जाऊ मग.
हा ठीक आहे.
तुम्ही कपडे घातली नाही चांगली नाईट पॅन्ट टी शर्ट.
माझी माझी नवीन काल अण्णाने घेतलेली नवीन पॅन्ट नवीन शर्ट की मी बदलतो डोंगरात कुठं तरी वाटत.
एक दोन तीन चार बसतात.
इतकी कशाला लगेच?
अण्णाने घेतली त्यात कपडे
नाही दुसरी मग चांगली
कशी देते बघ.
नाही मग हे घे ग पांढरी पॅन्ट पांढरी पॅन्ट शर्ट घेते असला
आणि निळा शर्ट. निळा घेऊ का चॉकलेट घेऊ?
कुठला पण घेतोय म्हणून. हं? मी डोंगरात बदलतो तिकडे कपडे.
जावा तो मोर, आम्ही येतो मागणं. तरी अर्धा भर तास लागेल.
मग तसं मग तुम्ही असंच आटपाडी द्या, मी डी आटपाडी जातो मग.
आटपाडीहून जायला लागते का?
हा हा मग डिगांच्याला सोडून
मग आम्ही आटपाडीला येतो. आटपाडीला येतो. कोण कोण यायचं सांगा. मग तुम्ही जायचं मोहर, माझ्या माती खपार सगळं फुटायचं.
ते आली गपचीप तरी येऊ दे ना तर. हा काय माझं तर डोकंच.
तिला कल्पनाच नाही जायचंय तिकडं, कुठं जायचंय माहित नाही, कोण आहे ते ती माहित नाही,
हा
कुणाच्यात जायचंय ते माहित नाही, ती कोण आहे ते ती माहित नाही तिला.
मग कशाला राहू द्या मग, चला आपल्या आपण जाया. उरका ये उरकून मग मागणार जातो, यांना सोडून येतो.
बघू, फोन करा मोहर जाऊन, मी उरकतो.
होय होय. कशा चेकाळल्या द्या, कशा नटल्या द्या.
जायचं पावसामुळं गाड्या असतात तर काय नाही पळून गेली. ए, काळजी घ्या काय पावसा पाण्याचं भिजू नका.
हा भिजू नका, ऐकाय हे.
बर मी आल्याशिवाय कशाला हात लावायचा नाही. हा
जाग्यावर बसून जातील सगळे.
मग काय
जाऊ का?
अहो ते ताईचं पोरगं म्हणतोय तू येऊ नको म्हणताय ते तिला.
होय.
तू नाही, तू नाही.
मग त्यांच्या गाडीत जागा असला तर मग पोरं कसं करताय?
एकाला पोरगं, एकाला
पोरं बसतील या पाच जण.
बापूराव.
मग ह्या पोरीने काय माझं हे केलंय? हा सगळेच देव आण पोरांचं उरकून. ए येते कशी करते? येते का? आम्ही चाललो एका ठिकाणी बाहेर.
इथलं काम का माझा पप्पा यायचं आहे करायला.
काम तुला कोण कर म्हणतंय आणि तू कधी करून दे
पाणी पडलेलं का बाया लावायला दोन चार.
येत असली तर बघ मग चल.
बांध आल्यावर
आ मग पोरं तर पोरं घे मग सगळी. अय बसते ते का पांढरा तुमच्या काळा?
सगळी जागा नाही
आमची पोरं बसते का सगळी? तुम्ही लगा चौघ जण आणि पोरं आणि कशी बसायची?
सगळं
आ
अख्खी घरदार बसू का तरी बसून गाडी.
बसते का मग पोरांवर का अंकिताला यायची इच्छा आहे. ए घ्या मग
ह्या गाडीत जायचं आपण, आपण दोघी ह्या गाडीत जायचं.
त्या गाडीत ये बाई, तू तू त्या गाडीत ये.
तुझी मैत्रीण तर मागे गेली.
कप कपडे घालून ये कपडे.
चल ना कपडे घालू, खरा घालू. तुम्ही आता कशाला यायचं आणि जायचं म्हणलं ते आली पळत तिथनं काय.
बरं कपडे हिला तेवढी नटून आण पटणारे.
गाडीत चार्जर आणला का?
एक दोघ जण बसते, पोर बसते ह्यात मग एक दोघं लाव.
अक्काला अक्काला लाव आपल्या गाडीत मग. ऐ अक्काला नानू लावून बाकी तीन तू घेऊन ये. पोरं लागली ती माग बघा. आता ह्यांना सोडून माघारी येऊस तर लय उशीर होतो. डबल ह्याला पडा होण्यापेक्षा मग इकडच्या इकडं जातो आपलं. जतला जायचं आहे, जतच्या पुढं कुठं तर जातावी का? आयला ही पिक्चर तर तोंडच बांधून लगेच. त्या दिवशी येताना पण तोंड बांधून, जाताना पण तोंड बांधून.
मला नाही बाय तोंड बांधलं की गुद मारतच लय.
गोरी होशील तू का?
नाही बाय, मला ते गुद मारत म्हणून मला ते.
राधा का तोंड बांधत नाही तर राधा गोरी होईल म्हणून बांधत नाही.
हा परत व- नवरा म्हणून तोंड तोंड उघडं ठेवून काळी कुळकुळीत गेली, माघारी येताना बुरी झाली.
तर चला मित्रांनो, येताना ये-
भावानं काय खा घातलं म्हणून गुरी बांध झाली, फेरन रबडी खातली काय का खाल्ली का काय केलं.
तर चला बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.